एक होती आजीबाई तिची एक नात होती दोघींनाही मांजराची खूप खूप आवड होती आजीबाईकडे चार मांजरे होती एकाचे नाव होते बोकोबा दुसरा होता सोकोबा आणि तिसरा काळोबा आणि चौथा साळोबा एकदा काय झाले आजीबाई गेली बाजारात मांजरे होती घरात आजीबाईने लोणी उंचावर ठेवले होते ते मांजरांनी पाहिले होते त्यांना लोणी मिळवायचे होते उडी मारली तर आवाज होईल आणि सगळा बेत फुकट जाईल मग बोकोबाने बोलावले सोकोबाला सोकोबाने हाक मारली काळोबाला आणि साळोबाला आता बोकोबा सोकोबा काळोबा व साळोबा सारे जमले पण लोणी मिळवायचे कसे सगळे विचार करू लागले छोटा साळोबा फार हुशार तो सांगू लागला बोकोबा आपण एकावर एक असे उभे राहू झाले बेत ठरला आणि बोकोबावर सोकोबा चोकोबावर काळोबा काळोबावर साळोबा अशी दहीहंडी तयार झाली पलीकडे माधुरी झोपलेली होती तिला अचानक जाग आली तो काय गंमत समोर मांजरांची दहीहंडी तिला खूप मज्जा वाटली तिने इकडे तिकडे पाहिले तोच आजी दारात दिसली माधुरी आनंदाने उरली आजी आजी लवकर ये मांजरांची दहीहंडी पाहून घे मांजरे एकदम घाबरली आणि लोणी टाकून पळाली आजी आणि माधुरी दोघेही असू लागल्या